जामखेडमधील ट्रॅफिक जामला प्रशासन जबाबदार की ठेकेदार जबाबदार? नागरिक हैराण. जामखेड सौताडा महामार्गाचं काम गेल्या 3 वर्षांपासून अपूर्ण असल्यानं जामखेड शहरात प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. सध्या 12वीचे पेपर चालू झाले. पेपरला जाण्यासाठी विद्यार्थी व पालक यांना ट्रॅफिकला तोंड द्यावं लागतं. जामखेडमधील ट्रॅफिक जामला प्रशासन जबाबदार आहे की ठेकेदार जबाबदार आहे? यांच्या संथगतीनं होत असलेल्या कामाला तसेच ट्रॅफिक जामला नागरिक हैराण झालेत. शहरातून संथगतीनं होत असलेल्या जामखेड सौताडा महामार्गाचं काम पुन्हा एकदा चालू करण्यात आलं आहे. समर्थ हॉस्पिटलपासून ते ग्रामीण रुग्णालयापर्यंत एका बाजूनं वाहतूक सुरू असल्यानं खर्डा चौकापर्यंत रस्त्यावर रोज होणारी वाहतूक कोंडी ही गंभीर समस्या बनली आहे. हा रस्ता संयमाची कसोटी पाहणारा ठरत आहे. वाहतूक कोंडी होत असून 1 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी तासभराचा वेळ लागत असल्यानं जामखेडकर वैतागलेत. प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत असून कोंडीच्या रोजच्या कटकटींमधून सुटका व्हावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. अवघ्या 10 ते 12 किलोमीटर अंतराच्या रस्त्याचं काम 3 वर्षापासून सुरू असून कामही निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप होतोय. 3 वर्ष पूर्ण होऊनही जामखेड सौताडा महामार्गाचं काम अद्यापपर्यंत अपूर्णच असून धुळीचा सर्वाधिक त्रास जामखेडकरांना तसेच वाहन चालकाला सहन करावा लागतोय. मराठवाड्याचे प्रवेशद्वार असलेले जामखेड सौताडा रस्ता दळणवळणासाठी महत्त्वाचा असतानाही तो रस्ता पूर्ण होताना दिसत नाहीये. या महामार्गाचं काम जवळपास 60% पूर्णत्वास आलं असून अतिक्रमणे न काढताच रस्त्याचं काम सुरू केलंय. शहरातील काम अर्धवट अवस्थेत रखडून ठेवण्यात आलंय. यापैकी समर्थ हॉस्पिटल ते ग्रामीण रुग्णालयपर्यंतच्या कामाला सुरुवात झाली आहे. एका बाजूनं वाहतूक चालू असल्यानं गेल्या 8 दिवसांपासून प्रचंड वाहतूक कोंडी उद्भवली असून पोलीस प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. हा महामार्ग मराठवाड्याला जोडणारा महत्त्वपूर्ण मानला जातो. असं असतानाही ठेकेदार कंपनी या रस्ता कामाकडे दुर्लक्ष करत असून 3 वर्ष झाली तरी रस्ता काम अपूर्ण अवस्थेत आहे. याला जबाबदार कोण असा प्रश्न आता उपस्थित होतोय. पालकमंत्री, खासदार, 2 आमदार असतानाही रस्ता पूर्ण होत नसल्याबद्दल नागरिकांमधून प्रश्न उपस्थित केला जातो आहे. लोकसभा व विधानसभा निवडणुकीमुळे जामखेड सौताडा महामार्गाचं काम लवकर पूर्ण होईल अशी आशा नागरिकांची होती, मात्र ती फोल ठरली. आता निवडणुका झाल्यामुळे रस्ता कामाला गती मिळत नसल्याची खंत नागरिकांमधून बोलून दाखवण्यात येत आहे. आमदार रोहित पवार व सभापती राम शिंदे यांनी रस्ता कामाबाबत टाळाटाळ केल्याचीही नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. जामखेड प्रतिनिधी बापूसाहेब घोडेस्वार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.